नागरी सुविधांकडे दुर्लक्ष, दुरुस्तीसाठी शिवसेना संघटकांचे आयुक्तांना थेट पत्र. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरातील देवपूर प्रभाग क्रमांक दोन मधील ओपन स्पेसमध्ये नागरिकांसाठी असलेल्या ओपन जिम आणि लहान मुलांच्या खेळण्याची दुरावस्था झाली आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना विधानसभा संघटक ललित माळी यांनी थेट धुळे महानगरपालिकेचे आयुक्त यांना पत्र पाठवले. पत्रात माळी यांनी नमूद केलंय की देवपुरातील हा ओपन स्पेस परिसरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची जागा आहे. इथं शारीरिक व्यायामासाठी ओपन जिम आणि लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी बसवलेली आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या सुविधांची देखभाल व्यवस्थित न झाल्यामुळं त्यांची स्थिती अत्यंत खराब झाली आहे. ओपन जिममधील अनेक उपकरणं तुटले तर काही गंजून मोडकळीस आली आहेत. लहान मुलांची खेळणीही आता वापरण्यायोग्य नाही, ज्यामुळे लहान मुलांना खेळण्यासाठी सुरक्षित जागा राहिलेली नाही. या गंभीर परिस्थितीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. लहान मुलांना घराबाहेर खेळण्याची संधी मिळत नसल्यानं त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासावर नकारात्मक परिणाम होतोय. तसेच आरोग्य जपण्यासाठी ओपन जिमचा वापर करू इच्छिणाऱ्या नागरिकांनाही नाईलाजानं या सुविधेपासून दूर राहावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना विधानसभा संघटक ललित माळी यांनी आयुक्तांना पाठवलेल्या पत्रात तातडीनं लक्ष घालून प्रभाग क्रमांक दोन मधील ओपन स्पेसमध्ये असलेल्या ओपन जिमची तुटलेली उपकरणं बदलण्याची आणि लहान मुलांच्या खेळण्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. गॅरेजमध्ये काम करताना मजुराच्या आगीत होरपळलेल्या युवकाचा मृत्यू. प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील सहारा गॅरेजमध्ये कार दुरुस्तीचं काम करत असताना अचानक कारनं पेट घेतल्यानं भडका उडून गंभीर जखमी झालेल्या शेख समीर शेख करीम वय वर्ष चोवीस या युवकाचा उपचारादरम्यान शुक्रवारी पहाटे साडेसहाच्या दरम्यान मृत्यू झाला. ही घटना मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी घडली होती. समीर कारच्या दुरुस्तीसाठी गॅरेजमध्ये काम करत असताना कारनं अचानक पेट घेतल्यामुळं तो आगीच्या भडक्यात गंभीररित्या होरपळला होता. तातडीनं त्याला उपचारासाठी औरंगाबाद येथील जिल्हा ग्रामीण रुग्णालय इथं दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना शुक्रवारी पहाटे त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद अजिंठा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. समीरच्या पश्चात सहा भाऊ, दोन बहिणी, आई वडील असा मोठा परिवार आहे. शेख समीर यांच्या कुटुंबाची परिस्थिती बिकट आहे. समीर शेख यांचे कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी होतीये.
सिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं सागर राजपूत यांची येरवडा जेल इथं जेलर म्हणून निवड. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. अतिशय आनंदाची गोष्ट, आज सागर बटू राजपूत या गरीब कुटुंबातील होतकरू विद्यार्थ्याच्या पुणे येथील येरवडा कारागृहात जेलर म्हणून सिलेक्शन झाल्यावर मालपूर इथं श्रीराम मंदिरपासून तर त्याच्या घरापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्याचे मित्र राकेश ठाकरे, वकील पाकळे, पत्रकार प्रभाकर अडगाळे, पत्रकार गोपाल कोळी, माजी उपसरपंच प्रकाश तात्या पाटील, माजी सरपंच तथा जिल्हा परिषद सदस्य हेमराज नाना पाटील, तुकाराम माळी, तुकाराम पाटील, प्रकाश राजपूत, सदाशिव सोनवणे आदी उपस्थित होते. राजपूत समाजाचा हा पहिलाच मानकरी ठरला. गरिबीतून आई वडिलांनी मोलमजुरी करून सागर याला शिक्षण केलं. तो हुशार होता, परंतु एक मार्कसाठी प्रत्येक भारतीय भरतीत अपयश येत असायचे. परंतु सागरनं हार मानली नाही, परीक्षा देत राहिला. त्यानं टॅक्सी घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहिला. आलेल्या पैशातून परीक्षा देत राहिला. अखेर त्याला यश आलं व तो पुणे येथील येरवडा जेलर म्हणून कार्यरत झाला. आई वडिलांचा आनंद अपार होता. मुलाच्या भेटीनंतर अश्रू अनावर झाले होते. त्याला मार्गदर्शन व वेळप्रसंगी आर्थिक मदत करणारे नानासाहेब हेमराज पाटील यांचे आभार सागर राजपूत यांनी सांगितले. चला तर पाहू त्यांचा रिपोर्ट.
मार्गदर्शन आपल्या तरुणांना केलेलं आहे की तुम्ही तुमच्या कामामध्ये सातत्य ठेवा. सातत्य जर राहिलं तर यश एक दिवस प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही.
हो सर, आलं एकदम क्लिअर आहे.
फुल मा टाकताना घे.
टाकी द्या हो, बाय बाय.
त्याच्याकडे दे रो. हा चल ठीक. असं धर ना हात. थांबा.